वैभववाडी तालुक्यात नागरिकांच्या सुरक्षेसाठी बसवण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत आहेत. सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या यंत्रणेच्या दुरुस्तीकडेही शासनानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळे वैभववाडीचा तिसरा डोळा सध्या मिटलेलाच आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात शासनामार्फत सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते. ते बसवण्याचं कारण होतं नागरिकांची सुरक्षितता आणि गुन्हेगारीला आळा बसणं. वैभववाडी तालुक्यातही तब्बल 24 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. यामध्ये रेल्वे स्थानक, वैभववाडी बाजारपेठ, रेल्वे फाटक, एडगाव तिठा, करूळ तपासणी नाका, भुईबावडा बाजारपेठ, उंबर्डे बाजारपेठ अशा ठिकाणी हे कॅमेरे बसवण्यात आले होते. त्याचं नियंत्रण वैभववाडी पोलीस ठाण्यात होतं, ज्याद्वारे तालुक्यातील सर्व परिस्थिती माहिती मिळत होती. अनेक गुन्ह्यांच्या तपासामध्ये या कॅमेऱ्यांची मोठी मदत असते. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून हे कॅमेरे बंद आहेत. सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे ठरणारे हे कॅमेरे बंद पडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आणि पोलिसांना तपासात मदत करण्यासाठी हे कॅमेरे बसवले गेले होते. मात्र तेच बंद पडल्यानं सुरक्षेवर गंभीर प्रश्न निर्माण झालाय. हे कॅमेरे बंद असल्याबाबत प्रशासनाकडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या कामांमुळे केबल कापली गेली असल्याचं सांगण्यात येत आहे. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.